KEDAR SPEECH & HEARING Satara शाखेचा नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते शुभारंभ. KEDAR SPEECH & HEARING क्लिनिकची गेल्या 12 वर्षापासून कोल्हापूर, बेळगाव, गोवा या शहरांमध्ये सेवा सुरू असून KEDAR SPEECH & HEARING क्लिनिकची साताऱ्यात चौथी शाखा सुरू करण्यात आली आहे. या शाखेचा शनिवारी मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक बाळासाहेब खंदारे, माजी नगरसेवक जयेंद्र चव्हाण, ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर तसेच विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी क्लिनिक विषयी माहिती घेत KEDAR SPEECH & HEARING या क्लिनिकच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नेमकं काय म्हणालेत मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, पाहूयात.
KEDAR SPEECH & HEARING clinic या क्लिनिकचं उद्घाटन आज या ठिकाणी होतंय. मान्य काटकरांना आपले इथे उपस्थित आहेत, बाळासाहेब खंदारे, अमीन शेठ वगैरे सर्व शहरातील मान्यवर सगळे आज प्रमुख लोकांच्या उपस्थितीत हा उद्घाटनाचा कार्यक्रम होतोय. या सगळ्याचे हे निमंत्रक आपले मान्य केदार संकपाळ आणि त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर तसं बघितलं तर मला जे आत्ता सांगितलं केदारने की प्रत्येक जिल्ह्याला एक सेंटर या केदार स्पीच आणि हिअरिंग क्लिनिकच्या माध्यमातून आज देण्यात आलेलं आहे. आणि इथं सर्व प्रकारची स्पीच थेरपी, हिअरिंग एड्स त्यांची चाचणी वगैरे जे काही टेस्टिंग असेल ते करून जे गरजेचं असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे ज्या काही एड्स लागणार आहेत ते इथं उपलब्ध करून दिल्या जातील. मला वाटतं सातारा जिल्ह्यातलं पहिलं सेंटर आहे आणि प्रत्येक जिल्ह्याला एकच सेंटर कंपनीच्या माध्यमातून दिलं जातं आणि ते आज साताऱ्यामध्ये सुरू होत आहे. थोडंफार आपल्याला माहिती आहे की आता नॉईज पोल्युशन वगैरे अशा अनेक गोष्टी आहेत, त्यामुळे लोक हे ऐकायला येणं वगैरे हे कमी होतं. हॉर्न वगैरे ह्या ज्या काही गोष्टी आपल्या आजूबाजूला पण ज्या वाजत असतात, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉल्बी. डॉल्बीमुळं तर अनेक लोकांचं बऱ्याच वेळेला गणेशोत्सव वगैरे या काळात सुद्धा म्हणजे टेम्पररी का होईना किंवा परमनंट सुद्धा कान म्हणजे काय म्हणायचं हिअरिंग जाण्याचं ते प्रकार झालेले आहेत. साताऱ्यातले पण आपल्याला अनुभव आले. काहींच्या तर अगदी वर्तमानपत्रात बातम्या सुद्धा आल्या होत्या की त्यामुळे अशा याच्यामध्ये या आपल्या केदार स्पीच आणि हिअरिंग क्लिनिकचा उपयोग सगळ्यांना होईल. स्पीच थेरपी पण एक वेगळी थोडी हे म्हणजे मुलं जी लहान असतात, बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की लहान असल्यामुळं मुलं बोबडी म्हणजे बोलतात किंवा तोत्र बोलतात असं म्हणतो, किंवा मोठ्यांमध्ये सुद्धा स्पीच थेरपीचा गरज असते. व मी मनापासून संकपाळ सरांना, मॅडमना मनापासून शुभेच्छा देतो. आज त्यांनी हे सेंटर इथं चालू केलं आहे आणि सातारकरांना याचा फार चांगला उपयोग होईल, फायदा होईल अशी खात्री या निमित्तानं बाळगतो. त्याचबरोबर आज जागतिक योग दिन आहे आणि या जागतिक योग दिनाच्या माध्यमातून आज पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी योग जे आहे किंवा योगा जे आपण म्हणतो, ती जगभरामध्ये जगमान्य त्यांनी करून दाखवली ही वस्तुस्थिती आहे. आज जगामध्ये जागतिक योग दिन संपूर्ण विश्व म्हणजे सगळीकडं जसं आपल्या देशात आपण साजरा करतो तसा सगळीकडं आज साजरा झालेला आहे. आणि योगाचं महत्त्व जे आहे याचं आपल्याला माहिती आहे की नुसतं शरीरच तंदुरुस्त राहत नाही तर मन सुद्धा तंदुरुस्त योग करण्यामुळे राहतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आज जागतिक योग दिनाच्या पण मी सर्वांना शुभेच्छा देतो. परत एकदा क्लिनिकच्या ओपनिंगच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा आणि मला इथं बोलवलं त्याबद्दल आभार.
मी Kedar Sankpal, audiologist and speech language pathologist. Kedar speech and hearing clinic नावाने आम्ही गेले 12 वर्ष झालं सेवा देत आहोत. तर कोल्हापूर, बेळगाव, गोवा अशा विविध शहरांमध्ये आमचे बेस्ट साऊंड सेंटर आहे. तर चौथं आम्ही साताऱ्यामध्ये ज्या सेवेसाठी सातारकरांना पुणे किंवा कोल्हापूरसाठी जावं लागत होतं, तर त्यांना आता दिलासा आहे की तो आम्ही बेस्ट साऊंड सेंटर हा सिग्निया कंपनीचा जो साताऱ्यामध्ये चालू केलेला आहे, जो प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकच असतो. तर या सेंटरच्या माध्यमातून विविध प्रकारच्या तपासणी, नवजात बालकांच्या पासून ते वृद्ध लोकांच्या पर्यंत सर्व प्रकारच्या तपासण्या उपलब्ध आहेत व अत्याधुनिक व लेटेस्ट टेक्नॉलॉजीचे सगळे श्रवणयंत्र सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहेत.